नमस्कार मित्रांनो, 2023च्या म्हणजेच मागच्या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये ज्यांनी ज्यांनी कापसाचं किंवा सोयाबीनचं उत्पादन घेतलं होतं त्यांच्यासाठी शासनाने त्यांची नुकसान भरपाई म्हणून त्यांना जे कमी भाव मिळाला मागच्या वर्षी त्याची नुकसान भरपाई म्हणून अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. आणि हे जे अनुदान होतं ते हेक्टरी 5,000 रुपये आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरसाठी 10,000 रुपये असं देण्यात येणार होतं. आणि आता त्याचं परिपत्रक सुद्धा आलेलं आहे आणि त्याचा आता अर्ज घेण्यास सुरुवात झालेली आहे. आता या परिपत्रकामध्ये काय आहे, ते अर्ज कुठे करायचा, कसं करायचा, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे परिपत्रक आलेलं आहे दिनांक 8 ऑगस्ट म्हणजेच 8 ऑगस्ट दिवशी हे परिपत्रक आलेलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये बघा त्यांनी आता काय म्हटलं आणि परिपत्रक विषय काय बघा, 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस किंवा सोयाबीनचं ज्यांनी उत्पादन घेतलं होतं आणि ई पीक पाहणी त्यांनी केली होती, ई पीक पाहणी पूर्ण केली होती, त्यांच्यासाठी आता अनुदान देण्याबाबत हे परिपत्रक आहे. आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, ज्यांना ज्यांना हे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे म्हणजे जे अनुदान मिळणार आहे ते त्यांच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये येणार आहे, असे बँक खात्यामध्ये येणार आहे जे आधारला लिंक असेल आणि त्यांचं आधारला लिंक असेल, बँक सीडिंग त्याचं झालेलं असेल, अशा खात्यामध्ये ते डीबीटी म्हणजेच डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये ते जमा होणार आहे. आणि ते तुम्हाला माहितच आहे, म्हणजे याच्या आधी पण आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे की ते हेक्टरी 5,000 आणि जास्तीत जास्त 10,000 2 हेक्टरसाठी ते मिळणार आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, हा जो फॉर्म भरून द्यायचा आहे तर कशासाठी द्यायचा आहे, याच्यामध्ये काय संमतीपत्र म्हणजे तुमचं जे शेतकरी असेल शेतकरी संमतीपत्र आहे की त्याचे आधारचे जे डिटेल्स असतील, जे माहिती असेल आधारची, ती वापरून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याबाबत ते शेतकरी संमतीपत्र एक तुम्हाला द्यायचं आहे. आणि दुसरं आहे ते ना हरकत पत्र. तर ना हरकत पत्र कशासाठी आहे, समजा तुमची जी शेती आहे सामायिक शेती असेल, तुमचे खाते जे सामायिक खाते असेल म्हणजे 4-5 जणांची शेती असेल असं खातं असेल तर त्याच्यातील कुठल्या तरी एका जणाच्याच खात्यामध्ये पैसे जमा होण्याबाबत तुम्हाला एक ना हरकत पत्र पण द्यायचं आहे. म्हणजे असे 2 पत्र तुम्हाला याच्यात द्यायचे आहेत, या पत्रिकात त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक बघूयात आता संमतीपत्र काय आहे. आता हे संमतीपत्र जे तुम्हाला भरून द्यायचं आहे संमतीपत्र, तर ते संमतीपत्रामध्ये बघा काय सांगितलं, सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत देण्यात येणार आहे. मग या संमतीपत्रामध्ये तुम्हाला काय सांगायचं द्यायचं का, ते काय सांगत आहे की तुमची जे आधार असेल त्या आधारचा वापर करून बायोमेट्रिक पद्धतीनं तुमचं जे व्हेरिफिकेशन होईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी शेतकरी संमती द्यायची आहे. आणि संमतीपत्र देताना काय करायचंय, तुमचा जिल्हा, तालुका, गाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार तुमचं जे काही नाव असेल मराठी व इंग्रजीमध्ये, म्हणजे पहिले मराठीमध्ये नंतर इंग्लिशमध्ये, आधार क्रमांक पहिले इंग्रजीमध्ये नंतर इंग्रजीमध्ये, आधार क्रमांक तुमचा इंग्रजीमध्ये, शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे, दिनांक वगैरे द्यायची आणि अर्जदाराची सही व नाव म्हणजे तुमची सही वगैरे करायची, नाव करायची आणि हे संमतीपत्र जे भरायचं आणि ते परत काय करायचं, कृषी सहाय्यकांना हे संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक करून सगळं तुम्हाला हे संमतीपत्र द्यायचं. कृषी सहाय्यक तुमचे जे कृषी सहाय्यक असेल तिथे त्यांना हे द्यायचं संमतीपत्र.
आता हे झालं संमतीपत्राबाबत. आणि आता आहे ना हरकत पत्र. सामायिक खातेदार असेल तर ना हरकत पत्र सुद्धा तुम्हाला भरायचं आहे. हे बघा त्याच्यामध्ये काय दिलंय की समजा हे जे तुम्हाला अनुदान मिळणार आहे, जर तुम्ही तुमची सामायिक शेती असेल, सामायिक खाते असतील तर मग इथे तुम्हाला काय करायचंय, हे भरून द्यायचं. इथे काय लिहायचं, जिल्हा, तालुका, गाव, याच्यामध्ये तुमचे जे खाते क्रमांक असेल ते सगळं द्यायचं. हिस्सेदार आहोत, आम्हाला जे रक्कम मिळणार आहे ती कुठल्या तरी एका म्हणजे जर सामायिक मध्ये असतील तर त्यातले कुठल्या तरी एकाच्या जे बँक खातं असेल आधारला जोडलेलं त्याच्या संमत व्हावी. मग हे जे खात्याचं संपूर्ण म्हणजे ज्याच्यामध्ये ज्याला ज्याचा म्हणजे खात्यामध्ये येणार पैसे त्याचं नाव द्यायचं इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये, आणि त्याचा खाते आधार क्रमांक इंग्रजीमध्ये, मोबाईल क्रमांक ज्या अकाउंटमध्ये पाठवायचे. आणि हे सगळे सामायिक खातेदारांची नावं आणि सही द्यायची तुम्हाला संमतीबाबत सही. समजा 4-5 लोक असतील, 4-5 आणि सामायिक शेती असेल तर एकेकाचं नाव द्यायचं इथे, त्यांची सही करायची की तुमची ठीक आहे, हरकत नाहीये कोणाच्या तरी एकाच्या ह्याच्यामध्ये. मग आणि हे पण तुम्हाला कृषी सहाय्यकडे द्यायचे सही वगैरे करून, संमत कृषी सहाय्यकाचे नाव, सही दिनांक असं, म्हणजे कृषी सहाय्यक इथे तुमचे सही वगैरे करतील. ते दोन पत्र आहेत बघा, म्हणजे असे दोन पत्र तुम्हाला अनुदान मिळण्यासाठी हे द्यायचे, ना हरकत पत्र संमत जसं सामायिक खातेदार असतील तर, आणि तुमचं संमतीपत्र आधारचा वगैरे वापर करून पैसे पाठवण्यासाठी तुमचं संमतीपत्र. अशा दोन गोष्टी तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं जर अनुदान तुम्हाला पाहिजे असेल तर हे तुम्हाला आता द्यायचं आहे, याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.